पारोळा तालुक्यातील रेती चोर मोठे महसूल अधिकारी झाले खोटे. अधिक माहिती अशी की पारोळा तालुक्यातील कोडपिपरी, कलाली अशा गावातील नदीमधून खुलेआम चोर स्थानिक अधिकाऱ्यांना हप्ते देऊन महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना खिशात ठेवून दररोज लाखो रुपयांची रेती चोरण्याचा धंदा जोमात करीत आहे. अधिकारी गेले कोमात. ज्या पारोळा तालुक्यातील या नदीमधून नदीकाठच्या लोकांना पाणी मिळत नव्हतं, आता कुठेतरी पाणी साचतंय, पण रेती चोर मात्र रेती चोरून पाण्याची कमतरता भासली पाहिजे. म्हणजे जसे मागचे दिवस होते ते दिवस अद्याप आले पाहिजे व स्थानिक तलाठी, ग्रामसेवक व महसूल विभागाचे पथक यांच्याकडे जाऊन दर महिन्याला हप्ते गोळा करतात. म्हणून खुले आमतीची महसूलची चोरी जोमात स्थानिक अधिकारी व त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी डोळे झाक केल्यामुळे आज या परिसरातील या नदीमधून मोठ्या प्रमाणात रेती चोरली जात आहे. काही दिवसापुढे अंमळनेर येथील नदीकाठावर स्थानिक प्रशासनाने धाडी टाकल्या असता केसेस केल्या, परंतु पारोळा प्रशासन झोपेचे सोंग घेऊन काम करीत आहे. यामुळे महसूल शहर मोठे अधिकारी झाले खोटे.